नमस्कार. तर आज म्हण घेऊया, रामाशिवाय रामायण आणि कृष्णाशिवाय महाभारत. अर्थ अगदी सोपा आहे, मुख्य गोष्टीचा अभाव असणे. खरं आहे ना, रामायणात राम नसेल आणि महाभारतात कृष्ण नसेल तर ती गोष्टच होणार नाही ना. मुख्य गोष्टीचाच अभाव आहे. आता उदाहरण सांगते म्हणजे नीट कळेल. मध्यंतरी काही लोकांनी खेडेगावामध्ये दुर्गम भागी घरं बांधली. अहो पण हे म्हणजे काय झालं, रामाशिवाय रामायण आणि कृष्णाशिवाय महाभारत. कारण तिथे ना वीज, ना रस्ते, ना पाणी, ना संडास. परंतु आपल्या सरकारने तिथे सगळ्या सोयी केल्या, रस्ते बांधले, वीज आली, पाणी आलं, शौचालय बांधली. किंवा दुसरं उदाहरण म्हणजे मध्यंतरी एका प्रोड्युसरनी पिक्चर काढायचा ठरवला. त्यासाठी त्यांनी हिरोईनला साईन केलं, हिरोला साईन केलं, डायरेक्टरला सुद्धा बोलवलं. पण डायरेक्टर तयार होईना, कारण त्याला चांगली कहाणी किंवा स्क्रिप्टच मिळालं नाही. हे म्हणजे काय झालं, रामाशिवाय रामायण किंवा कृष्णाशिवाय महाभारतच झालं. तो म्हणला, जेव्हा चांगली स्क्रिप्ट मिळेल, जेव्हा चांगली मला गोष्ट मिळेल किंवा चांगली कहाणी मिळेल, तेव्हाच मी ह्या पिक्चरवरती काम करायला तयार होईन. म्हणजेच तो पिक्चर तुमचा चांगला चालेल. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.